जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP take मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ज्या तुम्हाला मी 7 गोष्टी सांगणार आहे, या सगळ्या 7 गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या आणि त्या टाईपने जर यूट्यूबवरती तुम्ही काम करायला चालू केलं तर निश्चितच जे आहे तुमचा चॅनल लवकरात लवकर ग्रो होणार आहे. आणि मित्रांनो, या 7 ज्या गोष्टी आहेत हे बरेच लोक फॉलो करत नाहीत आणि त्यामुळे त्यांचा चॅनल जर चांगल्या प्रकारे ग्रो होत नाही. मित्रांनो, या 7 गोष्टी कोणत्या आहेत आणि ह्या जर तुम्ही योग्यरित्या फॉलो केल्या तर निश्चितच तुमचा चॅनल देखील चांगल्या प्रकारे ग्रो होणार आहे. तुमच्या चॅनलला देखील चांगल्या प्रकारे जे आहे ते सबस्क्रायबर आणि व्ह्यूज वाढणार आहेत. वॉच टाईम लवकर कंप्लीट होऊन चॅनल मॉनिटाईज होणार आहे. चॅनल मॉनिटाईज असेल तुमचं तर नक्कीच तुमचं अर्निंग देखील वाढणार आहे. हा व्हिडिओ बघून या व्हिडिओमध्ये जे 7 पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे, हे 7च्या 7 पॉईंट जर तुम्ही फॉलो करत असाल तर निश्चितच तुमचा चॅनल मित्रांनो ग्रो होणार आहे. सो मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, जराही न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला पॉईंट जो आहे तो आहे टॉप 10 कॉन्टेंट क्रिएटर तुमच्या फील्डमधले. आता मित्रांनो बघा, तुमचे ज्या पण फील्डमध्ये तुम्ही काम करत असाल तर तुमच्या कुठल्याही निशमधून तुम्ही जे व्हिडिओज बनवता, तर समजा काही लोक रेसिपी व्हिडिओज बनवतात, काही लोक टेक क्रिएटर असतात, काही लोक जे आहे ते व्लॉग बनवतात. सो तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमच्या निशमध्ये जे टॉपचे 10 चॅनल्स आहेत, आता हे टॉपचे 10 चॅनल्स कसे शोधायचे, तुमची लँग्वेज मराठी असेल तर मराठीमध्ये रेसिपी चॅनल्स ज्यांना चांगले व्ह्यूज येत आहेत आणि जे आत्ता सगळ्यात जास्त ट्रेंडिंगवरती चर्चेत आहेत असे 10 चॅनल जे आहेत तुम्ही फाइंड करायचे आहेत आणि त्या 10 चॅनलला तुम्ही तुमच्या एखाद्या वेगळ्या ईमेल IDवरून सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता या 10 चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, त्यांच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला समजेल नेमकं ते क्रिएटर जे आहेत 10 क्रिएटर सध्या व्हिडिओ कुठल्या प्रकारचे बनवत आहेत आणि सध्या ट्रेंडिंगवरती काय चालू आहे. म्हणजेच काय तर तुम्हाला टॉपिक फाइंड करण्याची अजिबात गरज लागणार नाही. तुम्हाला त्या 10 क्रिएटरमधूनच जे आहे ते त्यांच्या व्हिडिओजमधूनच तुम्हाला तुमच्या व्हिडिओची टॉपिक आयडिया, म्हणजे कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओज बनवलं पाहिजे त्याची आयडिया भेटेल. सो मित्रांनो, तुम्ही सगळ्यात पहिली गोष्ट जर काय करायची असेल तर तुमच्या निशमधील 10 जे टॉपचे क्रिएटर आहेत त्यांना सबस्क्राईब करून किंवा त्यांना त्यांच्या सोशल मीडियावरती फॉलो करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट आहे, त्यांच्या चॅनलवरचे टॉप 5 जे पॉप्युलर व्हिडिओज आहेत ते बघायचे आहेत. आता 10 चॅनलवरचे जे आहेत ते टॉप 5 जर तुम्ही बघितले पॉप्युलर व्हिडिओज तर मित्रांनो 5 व्हिडिओज आणि 10 क्रिएटर म्हणजेच 50 व्हिडिओ तुमच्यासमोर इथंच भेटतील. त्यातले मग काही सिमिलर असू शकतात, कारण एक रेसिपी जर एखाद्या रेसिपी चॅनलने टाकली असेल तर ती 10 चॅनलमध्ये 2-3 चॅनलला सेम असू शकते. पण मित्रांनो असं जर भेटलं तुमच्याकडे 50 टॉपिक भेटतील, त्यातले ॲटलिस्ट तुम्हाला 25 ते 30 टॉपिक चांगले भेटतील जे लॉंग टाईमसाठी चांगल्या प्रकारे चालू शकतात. कारण मित्रांनो जे पॉप्युलर व्हिडिओज असतात प्रत्येक क्रिएटरच्या चॅनलवरचे ते कायम एव्हरग्रीन कॉन्टेंटवरचे असतात. जे मोस्ट म्हणजे ज्याला डिमांड मार्केटमध्ये जास्त असते त्याला लाईफ टाईम व्ह्यूज येत राहतात. मग मित्रांनो ते तुम्हाला जे एव्हरग्रीन कॉन्टेंट आहे त्याला धरूनच व्हिडिओज बनवायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला लॉंग टाईमसाठी चांगल्या प्रकारे व्ह्यूज येतील. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे मित्रांनो ऑब्झर्वेशन. आता ह्या 10 चॅनलला जे तुम्ही फॉलो केलेलं आहे त्यांचे फक्त व्हिडिओज बघायचे नाही, तर त्यांचे मोस्ट पॉप्युलर जसं मी व्हिडिओज म्हणलो तसे सोबतच ते व्हिडिओला टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन कशा प्रकारे लावत आहेत, ते थंबनेल कशा प्रकारचे बनवत आहेत, त्यांच्या रेसिपीचे थंबनेल कसे असतात, तुमचे कसे आहेत. सो अशा प्रकारचं मित्रांनो ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा त्या 10 टॉप चॅनलचे ऑब्झर्वेशन कराल तेव्हा तुम्हाला गेम ॲटोमॅटिक समजेल की नेमकं ते काय करतायत जेणेकरून त्यांना व्ह्यूज येत आहेत, ते थंबनेलवरती काय लिहित आहेत, ते टायटल लिहिताना कसं लिहित आहेत, का पूर्ण मराठी कॉन्टेंट क्रिएटर आहे पण ते पूर्ण इंग्लिशमध्ये टायटल लिहित आहेत का की मराठीत लिहित आहेत, मग मी मराठीत लिहित होतो की मी इंग्लिशमध्ये लिहित होतो, म्हणजे त्यांचं ऑब्झर्वेशन तुम्हाला करायचं आहे आणि त्याच्यातून तुमच्या चुका काय होत आहेत त्या तुम्ही शोधायच्यात. म्हणजेच काय, तुमचे जे 10 टॉपचे क्रिएटर तुम्ही ज्यांना फॉलो केलेले त्यातले जे 10 चॅनल आहेत त्या सगळ्यांचं तुम्ही ऑब्झर्वेशन करत राहायचं आहे. चौथी गोष्ट आहे मित्रांनो, त्याच 10 चॅनलचे जे आहे तुम्ही स्टडी करायचं आहे कॉमेंट सेक्शनचा. आता मित्रांनो बघा, जे पॉप्युलर व्हिडिओज आहेत त्यांच्या कॉमेंट्स जर तुम्ही चेक केल्या तर तुम्हाला सापडेल की एव्हरग्रीन कॉन्टेंट नेमका कुठला असतो आणि त्या टॉपिकला अनुसरून दुसरा कुठला टॉपिक तुम्ही बनवू शकता, म्हणजे काय टॉपिकच्या आयडिया भेटतील. आणि त्यासोबत ह्या 10 चॅनलचे जे कमेंट सेक्शन आहे ते तुम्ही रिसेंटली व्हिडिओचं पण चेक करायचं आहे. म्हणजे ते 10 क्रिएटर जे आहेत ते रिसेंटली कुठले व्हिडिओज अपलोड करतायत आणि त्यांच्या कमेंट सेक्शनमध्ये लोक काय डिमांड करतायत. कारण कसं आहे, एखादा व्हिडिओ तुम्ही टाकला तर तो समजा त्याला चांगले व्ह्यूज आले तर त्याच्या कमेंट सेक्शनमध्ये लोकांना आणखीन काय बघायला आवडेल हे लोक कमेंट करून सांगत असतात. मग त्या टॉपिकवरती जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओज बनवला तर त्याला देखील चांगल्या प्रकारे व्ह्यूज येतात. सो तुम्ही कमेंटची स्टडी देखील करायची आहे. कारण कसं आहे, तुम्ही नवीन क्रिएटर असता, तुमच्याकडे ऑडियन्स नसतं, त्यामुळे तुमच्या व्हिडिओला कमेंट येत नाहीत. पण तुमच्या कॅटेगरीमधले 10 जे क्रिएटर आहेत ते तुमच्याच निशला धरून आहेत, म्हणजे त्यांचा टॉपिक आणि तुमचा टॉपिक सेम आहे. मग तुम्ही त्यांच्या कमेंट जर वाचले तर तुम्हाला टॉपिक जो आहे तो ॲटोमॅटिक समजणार आहे. पाचवी गोष्ट आहे मित्रांनो, क्रिएट करायचं तुम्हाला स्वतःचा कॉन्टेंट. आता हे क्रिएट स्वतःचा कॉन्टेंट म्हणजेच काय, क्रिएट your own content, म्हणजे तुमचा स्वतःचा जो व्हिडिओज आहे तो स्वतःचा व्हिडिओ तुम्हाला बनवायचा आहे. पण कसा बनवायचा आहे, तुम्ही काय करणार की तुम्ही 10 जे क्रिएटरला फॉलो करून त्यांचे टॉपिक जे फाइंड केलेले आहेत ते तुम्ही ॲज it is copy करायचं नाही, तर त्याला थोडंसं मॉडिफाय करून आपण आणखीन युनिक पद्धतीने कशा प्रकारे बनवू शकतो या गोष्टीचा विचार करायचा आहे आणि त्या प्रकारे तुम्ही जो आहे तो कॉन्टेंट बनवायचा आहे. आता बघा, समजा तुम्ही ज्या 10 क्रिएटरला फॉलो केलेला आहे त्यातील तुम्हाला एखादा टॉपिक जो आहे तो सिमिलर वाटला आणि त्याला चांगले व्ह्यूज आलेले आहेत, तर तुम्ही सेम तोच टॉपिक आहे असा घ्यायचा आहे. पण त्या टॉपिकला जे तुमची स्वतःची कॉमेंट्री म्हणजे स्वतः तुम्हाला त्यात आणखीन युनिक काय करता येईल, कारण आहे असं जर तुम्ही त्यांचा व्हिडिओ जे ऑलरेडी त्याला व्ह्यूज आलेले आहेत सेम तसंच जर तुम्ही तुमच्या चॅनलवरती सांगितले तर कोण बघणार नाही. पण त्याला आणखीन युनिक पद्धतीने कसं प्रेझेंट करता येईल आपल्याला, त्यात थोडंसं आपलं प्रेझेंटेशन स्किल कसं वाढवता येईल, त्यात आणखीन आपण युनिकनेस कशा प्रकारे आणू शकतो, हे सर्व मित्रांनो त्याचा स्टडी करून तुम्ही स्वतःचा ओन कॉन्टेंट क्रिएट करा, स्वतःचा एकदम वेगळा कॉन्टेंट क्रिएट करा.
जो टॉपिक आहे, जो डिमांडेड टॉपिक आहे त्यावरतीच बनवायचं आहे, पण आपलं कॉन्टेंट युनिक बनवायचं आहे. मित्रांनो, सहावी गोष्ट ती म्हणजे क्वालिटी कॉन्टेंट. आता तुम्ही आलतू फालतू कसे व्हिडिओ शूट करून कसे अपलोड करायचं म्हणून जर केलं तर मित्रांनो त्याला अजिबात काही व्हॅल्यू नाही. कारण तुम्हाला आत्ता तुम्ही 2026मध्ये आहात तर तुम्हाला कॉन्टेंट पण तितक्या चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करायचं, तितक्या क्वालिटीने बनवायचे, व्हिडिओ चांगल्या प्रकारे दिसायला पाहिजे, तुमच्या ऑडिओची क्वालिटी चांगली पाहिजे. आता मी तुम्हाला हे नाही म्हणत की व्हिडिओ चांगली क्वालिटी पाहिजे तर तुम्ही कॅमेरा घ्या महागडा महागडा, तुम्ही महागडे महागडे माईक्स घ्या, अजिबात मित्रांनो गरज नाही. तुम्ही सुरुवातीला तुमच्या स्मार्टफोनचा यूज करून देखील चांगल्या प्रकारे व्हिडिओ शूट करू शकता. लाइटिंग सेटअपची तुम्हाला काहीसुद्धा गरज नाही. तुम्ही नॅचरल लाईटमध्ये घराच्या बाहेर जर तुम्ही कधी विचार केला असेल तर बघा, तुम्ही घरामध्ये जेव्हा मोबाईलवरती शूटिंग करता तेव्हा थोडेसे गेन्स येतात, थोडेसे असं स्पॉट स्पॉट दिसतात व्हिडिओमध्ये. पण तोच व्हिडिओ जर तुम्ही आउटडोअरला जाऊन शूट केला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे जे आहे ते व्हिडिओची क्वालिटी भेटते. तर त्याचं रिझन काय आहे तर प्रॉपर लाईट सेटअप तुम्हाला मिळतो. मग मित्रांनो हे खरंच आहे की तुम्हाला तुमच्या व्हिडिओची क्वालिटी सुधारण्यासाठी एक प्रॉपर लाईट सेटअप असणं गरजेचं आहे. मग लाईट सेटअप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घराची जी खिडकी असते त्या खिडकीच्या समोर जर बसून जर शूट केलं तर त्यातून जी येणारी नॅचरल लाईट आहे ती तुमच्या फेसवरती पडली तर तुमच्या व्हिडिओची क्वालिटी अजून 10 पटीने वाढणार आहे. सो व्हिडिओ क्वालिटी अशी वाढवू शकता. ऑडिओ क्वालिटी वाढवण्यासाठी तुम्हाला माईकचीच गरज आहे असं नाही, विदाऊट माईक पण तुम्ही शूट करू शकता. त्याला मग नॉईस येत असेल तर नॉईस कॅन्सलेशन ॲप भरपूर आहेत मार्केटमध्ये, कॅपकटमधून सुद्धा अगदी तुम्ही इझिली नॉईस कॅन्सल करू शकता. तुमचा आवाज जो आहे तो एनहान्स करू शकता, एकदम क्लिअर असा येईल किंवा अट्रॅक्टिव्ह वाटेल असा बनवू शकता. म्हणजे साऊंड एडिटिंग जे आहे ते तुम्ही तुमच्या मोबाईल फोनवरूनच करू शकता. सो अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही जे आहे ते क्वालिटी कॉन्टेंट बनवायचं आहे. आणि सातवी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या चॅनलवरती तुम्ही कन्सिस्टन्सी मेंटेन केली पाहिजे. आता असं नाही की सगळ्या तुम्ही स्टेप फॉलो केल्या, व्हिडिओ क्वालिटी कॉन्टेंट बनवला आणि तुम्ही कधीतरी मनात येईल तेव्हा व्हिडिओ टाकत राहिला तर त्याला अजिबात अर्थ नाही. तुम्ही कन्सिस्टन्सीने व्हिडिओज अपलोड केला पाहिजे. मग तुम्हाला जर आठवड्यातून एकच व्हिडिओ जमत असेल तर प्रत्येक आठवड्याला सेम दिवशी तुम्ही व्हिडिओज अपलोड करा. जर तुम्हाला 2 दिवसातून एक बनवायला जमत असेल तर तुम्ही 2 दिवसातून प्रॉपर टायमिंगला व्हिडिओ अपलोड करा आणि आधीमध्ये गॅप अजिबात ठेवू नका. कन्सिस्टन्सी कशी मेंटेन करायची हे जर माहिती नसेल तरी डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओची लिंक देईल, त्यावरून तुम्ही तो व्हिडिओ बघा की आपल्या यूट्यूब चॅनलची कन्सिस्टन्सी आपण कशा प्रकारे मेंटेन ठेवून आपल्या चॅनलची रीच मेंटेन ठेवू शकतो. सो मित्रांनो ह्या 7 गोष्टी होत्या, ह्या जर तुम्ही फॉलो केल्या तर निश्चितच तुमचा चॅनल लवकरात लवकर ग्रो होणार आहे आणि बाकीच्यांच्यापेक्षा अगदी युनिक आणि ब्रँडेड कॉन्टेंट तुमच्या चॅनलवरती होणार आहे. सो मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि यूट्यूबबद्दल अधिक माहिती शिकायची असेल आणि यूट्यूबवरती चांगल्या पद्धतीने करिअर करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आपला Pro YouTuber Course नक्की घ्या, कारण या कोर्समध्ये तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन काही जर डाऊट असतील यूट्यूबबद्दल तरी देखील तुम्ही मला व्हॉट्सअपवरती सुद्धा विचारू शकता. सो मित्रांनो, हा कोर्स घेतल्यानंतर तुम्हाला आपला व्हॉट्सअप सपोर्ट देखील भेटणार आहे. त्याचबरोबर झूम मीटिंगवरून देखील आपण तुम्हाला गायडन्स करत असतो. सो हा कोर्स घ्यायचा असेल डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण डिटेल्स भेटून जातील आणि तिथून तुम्ही कोर्स देखील घेऊ शकताय. भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.